श्रावणातला पहिला सण नागपंचमी नागपंचमीच्या सणाच्या दिवशी महिला वर्गाने तीन कामं आहेत जी चुकूनही करू नये पण कोणती आहेत ती कामं चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा निसर्गाशी जोडणारे असे आपले सण आहेत त्यातलाच एक सण म्हणजे नागपंचमीचा सण आणि या दिवशी नागोबाची पूजा केली जाते पौराणिक खतेनुसार नागे कश्यप कद्रू यांचे पुत्र होते त्यातील अष्टनागे प्रसिद्ध आहेत या अष्टनागांमध्ये आनंद वासुकी पद्म महापद्म तक्ष कर्कोटक शंख कलिक कालिया हे सगळे नाग होते या नागांची कुळ होती हे सर्व नाग जेव्हा प्रजेला त्रास देऊ लागले तेव्हा ब्रह्मदेवानी त्यांना शाप दिला की तुमच्या सावत्र भावाकडून अर्थात गरुडाकडून तुम्ही मारले जाल आणि जन्मोजयाच्या सर्पत सत्रात तुमचा नाश होईल या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल तर तक्षक तरकोटक तक कालिया हे देव आणि मानवाचे कट्टर वैरी या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा केली जाते जे मानवाला अनुकूल आहेत त्यांची कृतज्ञतेपोटी आणि जे घातक आहेत त्यांची भीती पोटी या प्रकारे नागदेवतेची पूजा होते हे खरं यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प होता त्याच्या साध्या फुतकाराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाचं मर्दन केलं आणि गोकुळातील लोकांचं रक्षण केलं तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा अर्थात नागपंचमीचा तेव्हापासून लोक नागांची पूजा करू लागली त्यास लाया दूध याचा नैवेद्य दाखवू लागली या दिवशी नागदेवते बरोबरच श्रीकृष्णाची पूजाही केली जाते या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात पाटावर चंदनाचे पाच फण्याचे नाग काढतात आणि नव नागांची नावं घेऊन पूजा केली जाते आता बघूया महिलांनी कुठली कामं करू नयेत या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये विळीने चिरू नये अर्थात चाकूने नये काहीही चिरू नये तळण तळू नये तीन मेन काम आहे जी नागपंचमीच्या दिवशी करू नये याशिवाय नांगरू सुद्धा नये पाटावर नागांची रांगोळी काढून नागांची पूजा करावी या पूजेच्या वेळी एक मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र आहे अनंता दि नागोभ्य नमा या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंड किंवा साखर खोबऱ्याचे दिंड करावेत उकडीचे पदार्थ करावेत आणि त्याचा नैवेद्य देवाला आणि नागदेवतेला दाखवा आणि तोच ग्रहण करावा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा